आमदार सोबत बोला ना ते काय अडचण आहे यांच्या गाडीची कोण बोलतोय अमोल खात बोलतोय अरे तू कोण बोलतोय म्हणजे तुलाही ना दिसतो रे हा ने ने तुला सांगू ना तू एवढा शान आला आरामखोर हा तू शानपणा करतो कोन कोन का जास्त तुझा कोण मालक कोण आहे आहे ते ते कोण नंबर त्याला फोन मला कोणाचा उद्या बंद करून टाकतो तुझं शोरूम एवढा रे हा तुला त्यांनी सांगितलं कोण तू मला विचारतो कोण बोलतो आम्ही तुझ्याकडे पाहतो उद्या भाजला काय जास्त तू अमोल भाऊ विषय त्यांचा वेगळा आहे त्यांची सर्व्हिस अरे ए, एक आता तू काय आहे तुझे पाहतो मी आता त्या गाडीचं काय करत त्याचा नंबर पाठव मला त्याला फोन करायला दहा मिनिटात त्याचा फोन आला पाहिजे मला तू एवढा शान आलाय का नाही तर तुझं आहे ना बघतो मी तुझं कस तू इथं चालवतो मग एवढा माजलाय तू रे